गुरुचरित्र अध्याय एकोणपन्नास. गुरुचरित्रातील हा अध्याय अत्यंत महत्त्वाचा आहे. यात श्रीगुरूंनी श्री नारसिंह सरस्वती आपले जीवनकार्य पूर्ण करून प्रस्थान करण्याचा प्रसंग वर्णन केला आहे. मुख्य कथासार. विद्यार्थ्यांना व भक्तांना उपदेश. श्रीगुरु आपल्या शिष्यांना व भक्तांना बोलावून घेतात. ते म्हणतात, मी या जगात धर्मरक्षणासाठी आणि लोकांना अध्यात्ममार्ग दाखवण्यासाठी आलो होतो. आता माझे कार्य पूर्ण झाले आहे. मी तुम्हाला नेहमी सांगितल्याप्रमाणे नामस्मरण, सत्यव्रत, दान, सेवा व साधुसंग हेच साधन तुमच्या जीवनाचे ध्येय असले पाहिजे. प्रस्थानाची चाहूल. श्री गुरु सांगतात की आता ते प्रस्थान करणार आहेत. भक्तगण अतिशय दुःखी होतात. गुरुविना आम्ही काय करू अशी आर्त विनंती करतात. तेव्हा श्री गुरु त्यांना धीर देतात. मी तुम्हाला कधीच सोडणार नाही. अदृश्य स्वरूपात मी नेहमी तुमच्याजवळ असेन. गुरुचरित्राचे वाचन, श्रवण व नामजप यातून माझा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला येईल. प्रस्थानाचा प्रसंग. श्रीगुरु कर्णाट प्रदेशातील श्रीशैल पर्वताकडे प्रस्थान करण्याचा संकल्प करतात. नद्या, तळी, वने व तीर्थस्थळांमध्ये स्नान, पूजन करीत ते पुढे निघतात. मार्गात अनेक ठिकाणी ते लोकांना उपदेश करतात, दुष्टांचे उद्धार करतात व भक्तांचे कल्याण करतात. शिष्यांना अंतिम आज्ञा. श्रीगुरु म्हणतात, श्रीमद्भगवंताचे नामस्मरण व हरिभक्ती सोडू नका. दीनदुबळ्यांना मदत करा, सत्पथावर चालणाऱ्यांना सहकार्य करा. गुरुचरित्राचे वाचन व परायण करीत राहा. यामुळे माझे सतदर्शन व कृपा तुम्हाला लाभेल. या अध्यायातील शिकवण. गुरु प्रत्यक्ष रूपाने असो वा नसो, त्यांची कृपा नामस्मरण व परायणातून सदैव अनुभवता येते. भक्ताचे कर्तव्य म्हणजे श्रद्धा, भक्ती व नामजप यात दृढ राहणे. गुरु शरीराने जरी दूर गेले तरी ते नेहमीच आपल्या जवळ आहे. हा अध्याय म्हणजे श्री गुरूंच्या पृथ्वीवरील लीलेचा शेवटाकडे जाणारा टप्पा आहे. पुढील अध्यायात त्यांच्या श्रीशैल प्रवासाचा व समाधी प्रवेशाचा विस्तार येतो.